नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की UDIDची साईट नवीन ओपन झालेली आहे, त्याबद्दल new UDID card म्हणजे फॉर्म कसा भरावा त्याबद्दलच आपण आज माहिती बघणार आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक माहिती बघा, कारण की मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे. मोबाईल असेल तर मोबाईलवर पण चालेल, पण मोबाईलवर तुम्हाला डेस्कटॉप मोडवर ऑन करावे लागेल. मोबाईलवर किंवा PCवर तुम्हाला UDID card असं टाकावे लागेल. त्यानंतर UDID कार्डवर पहिलीच साईट येणार, त्याला ओपन करावे लागेल. इथे आल्यानंतर अप्लाय फॉर UDID card यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर इथं आल्यानंतर आपण सर्वात मेन म्हणजे हा आपला फॉर्म आहे जिथे आपल्याला भरायचा आहे हा फॉर्म. इथे सर्वात पहिले आल्यानंतर आपली लँग्वेज चेंज करून घ्यायची, आपल्याला जे हवी ते मराठी असेल तर मराठी घेऊन घ्यायचं. त्यानंतर इथे आपल्याला पूर्ण नाव लिहून घ्यायचं आहे, जे पण आपलं नाव असेल ते पूर्ण आपलं नाव लिहून घ्यायचं. त्यानंतर इथे ॲटोमॅटिक मराठीमध्ये नाव येणार जसं आहे तसे. त्यानंतर इथे तुमचे वडिलांचे नाव लिहायला लागेल. त्यानंतर तुमचे इथे आईचे नाव लिहायला लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण तुमची जन्मतारीख टाकावी लागेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे द्यावा लागेल. मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्हाला तुमची इथे ईमेल ID पण अटॅच करावे लागेल. ईमेल ID पण अटॅच केल्यानंतर तुम्हाला समोर पण कोणता प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही UDID कार्डचा नंबर विसरलास तर ईमेल ID through तुम्हाला मिळू शकते. त्यानंतर तुमची कास्ट म्हणजे कॅटेगरी कोणची येते, SC, ST, OBC, general जे असेल ते कास्टवर क्लिक करून द्यायचं. त्यानंतर तुमचं जेंडर मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर तुमचं कोणचं आहे, जेंडर कोणचं आहे. त्यानंतर तुमचा ब्लड ग्रुप कोणचा आहे, O positive, A positive, A negative, B negative जो असेल तो इथे देऊन द्यायचा. त्यानंतर रिझन द्यायचं यायला रिजेक्शन विथ PWD म्हणजे तुमचं फॅमिलीतून कोण आहे बा, तुमचा फॉर्म कोण भरत आहे. तुमचा मुलगा असेल तर मुलग्याचं भरायचं, स्वतः असेल तर स्वतःच भरायचं, डॉटर असेल तर डॉटरचं भरायचं, जे पण असेल त्यांनी ते करायचं. इथे सेल्फमध्ये म्हणजे तुम्ही स्वतःच भरू राहिले तर सेल्फ करून द्यायचं. त्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर तुमचा इथे एक पासपोर्ट साईज फोटो लागेल. तुम्ही गॅलरीमधून इथून चूज करू शकता तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो. आणि तुम्हाला इथे एक सिग्नेचर पण लागेल, सिग्नेचर पण तुम्ही लिहून ठेवजा. त्यानंतर आपल्याला इथे दिलेलं आहे तुमचं वार्षिक इन्कम किती आहे बा, वर्षाचं इन्कम किती आहे, 1 लाख आहे, 10 लाख आहे, किती आहे बा, 5 लाख आहे. जे तुमचं इन्कम असेल बिफोर 10,000च्या वर तर 10,000 लिहू शकता तुम्ही. त्यानंतर तुमचं शिक्षण किती झालं आहे, 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे, तुमचं जेवढं शिक्षण झालं आहे तेवढं लिहायचं. त्यानंतर लिहायचं तुम्ही एम्प्लॉयमेंट आहे, तुम्ही कोणचं जॉब करता, काय करता, अनएम्प्लॉयमेंट आहे, जे असेल ते करून द्यायचं.
इथे. त्यानंतर तुमचा प्रूफ विथ आयडेंटिटी कार्ड म्हणजे तुमचं प्रूफ मागत आहे ते, ड्रायव्हिंग लायसन, राशन कार्डही आहे, वोटर ID कार्डही आहे. हां, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड देऊन द्यायचं, वोटर कार्ड असेल तर वोटर कार्ड देऊन द्यायचं, तुमच्याकडे जे असेल ते देऊन द्यायचं. त्यानंतर वोटर कार्ड तुम्ही सिलेक्ट केला, त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा एक इथे वोटर कार्डचा फोटो द्यावा लागेल. त्यानंतर तुम्ही गॅलरीमधून फोटो देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर द्यावा लागेल आणि ॲग्रीवर अशी क्लिक करावं लागेल. त्यानंतर समोर जाऊया आपण, ॲड्रेस प्रूफ मागत आहे आपल्याला. ॲड्रेस प्रूफसाठी आपण डॉक्युमेंट वोटर ID देऊ शकतो, राशन कार्ड देऊ शकतो, आधार कार्ड देऊ शकतो. इथे आधार कार्ड आहे, आपण आधार कार्ड सिलेक्ट करूया. त्यानंतर आधार कार्डचा इथे फोटो लावून द्यायचा आणि पूर्ण तुमचा इथे ॲड्रेस देऊन द्यायचा. त्यानंतर तुमचं इथे स्टेट कोणचं येते, तर महाराष्ट्र येत असेल तर महाराष्ट्र स्टेट, जिल्हा तुमचा कोणता येते तर जिल्हा देऊन द्यायचा. तुमची तहसील कोणची येते, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका कोणता आहे ते पण इथे देऊन द्यायचा. तुमचं गाव असेल तर गावाचं नाव इथं टाकून द्यायचं. त्यानंतर इथे तुमचा पिनकोड देऊन द्यायचा. पिनकोड दिल्यानंतर तुमची डिसेबिलिटी कोणत्या टाईप आहे बा, तुम्ही डिसेबिलिटी कोणत्या कॅटेगरी मोडता, blindness, low vision, hearing, locomotor, leprosy, इथे खूप सारी आहे. 21 प्रकारच्या डिसेबिलिटी आहे इथे. तुम्ही 21 प्रकारमधून तुमची डिसेबिलिटी कोणची आहे ते तुम्ही बघू शकता आणि तुम्ही टाकू शकता. डिसेबिलिटी झाला असेल तर तुमचा डिसेबिलिटी कशामुळे, ॲक्सिडेंट झाला, मेडिसिनमुळे झाला, कशामुळे झाला, तुम्हाला इथं कारण द्यायचं आहे. त्यानंतर तुमची लहानपणीपासून जर डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तुम्हाला आत्ता असा जस्ट झालं असेल तर नो करायचं आहे. तुमच्याकडं पहिलं सर्टिफिकेट आहे का असं विचारत आहे इथे, असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करायचं. येस केलं तर तुम्हाला इथे जुना तुमचा सर्टिफिकेट म्हणजे तुम्हाला जुनं इथे सर्टिफिकेट द्यावं लागेल, त्याचा registration number, date of issue म्हणजे कोणत्या तारखेला तुम्हाला इश्यू झालं होतं, ॲथॉरिटी कोण दिली ती डिसेबिलिटी आणि पर्सेंटेज किती होती. तुम्हाला असेल तर इथं पूर्ण डॉक्युमेंट लावावं लागेल, नवीन काढायचं असेल तर सीधा नो करून द्यायचा. हॉस्पिटल फॉर्म, सर्वात मेन गोष्ट आपल्याला इथंच यायचं आहे. तुम्हाला हॉस्पिटल कोणचं पाहिजे, सर्वात पहिले इथे आल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हॉस्पिटल म्हणजे तुम्ही कोणत्या राज्यात राहता बा, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही जिल्हा निवडला, जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल कोणचं आहे बा, सरकारी हॉस्पिटल, ॲटोमॅटिक नाव येणार आहे. आणि इथं कॅप्चा भरायचा 639 आणि I ॲग्रीवर क्लिक करायचं आणि सबमिटवर क्लिक करायचं. हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म याची PDF काढून तुम्हाला तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो वार असेल, बुधवार असेल तर बुधवारी, नाही शुक्रवार असेल तर शुक्रवारी हा फॉर्म घेऊन आणि बाकीचे पूर्ण डॉक्युमेंट घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं आणि तिथे पूर्ण आपले डॉक्युमेंट जमा करून देऊन द्यायचे. त्यानंतर आपल्याला 8 किंवा 10 दिवसामध्ये आपल्याला आपल्या मोबाईल थ्रू किंवा आपल्या त्यांनी जे डॉक्युमेंट आपल्याला वापस दिले आहे त्यांच्या थ्रू आपल्याला कळणारच की आपल्याला किती पर्सेंटेज मिळाले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला यामध्ये फॉर्ममध्ये काही कळाले नसेल तर तुम्ही मला मेसेज करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.